अध्यक्ष महोदय हा पुण्याचा हुक्का पार्लरच्या संबंधातला विषय आहे परंतु अनेक महत्वाच्या शहरामध्ये देखील सा, हुक्का पार्लरचा पुण्याच्या अनेक ठिकाणी अड्डे आहेत अशा प्रकारची दुकान आहेत अध्यक्ष महोदय या संबंधामध्ये मला दोनच स्पेसिफिक प्रश्न आहेत की हुक्का पार्लरवर बंदी आहे माझ्या माहितीप्रमाणे त्याच्यावर गुन्हे दाखल केले तर तीन वर्षाची सजा देखील आहे पण अशा प्रकारचे गुन्हे दाखल होत नाहीत पोलिसांच्याकडनं हा सर्वसाधारण आमचा अनुभव आहे ठाण्यामध्ये तर आम्ही ही हुका हुक्का पार्लर मुक्त ठाणे ही तीन वर्षापासून चळवळ सुरू केली त्याला यश मिळालंय परंतु आजही चाळीस टक्के हुक्का पार्लर जे आहेत ते चालू दिसताना चालू असलेले बघायला मिळते आणि त्याच्यामुळे आपण या संबंधामध्ये काय काय कार्यवाही कराल आणि नंबर दोन की थेट हुक्का पार्लर किंवा हर्बल त्या नावाखाली हुक्का पार्लर चालवतातच पण आजकाल परमिट रूमच्या मागे देखील हुक्का पार्लरचं अड्डा ठेवलेला असतो की ज्याच्यातून अनेक मोठी तरुणाई जे आहे ती त्या ठिकाणी अट्रॅक्ट केली जाते मग त्याच्यानंतर शेवटी ते ड्रग ॲडिक्शन जे आहे त्याची ही आहे सोशल मीडियाच्या माध्यमातून देखील अगदी सपशेल जाहिराती देखील दिल्या जातात की या हॉलमध्ये अमुक आहे तमुक आहे आणि त्याच्यामध्ये हे हुक्का पार्लरचंच आपल्याला बघायला मिळतं तर त्याच्यावर पोलिसांकडनं कारवाई व्हायला कुठेतरी कुचराई होते पोलिसांकडनं आपलं धातूर मातूर त्यांना सांगितल्यासारखं होतं आणि हे हुका पारलं चालू राहतात आता याच्या पाठीमागचं काय राजकारण आहे काय अर्थकारण आहे परंतु या संबंधामध्ये कठोर पावलं उचलण्याच्या दृष्टीने आपण कोंबिंग ऑपरेशन करून ही कायमची बंद कराल का अध्यक्ष मोदय सामान्य सदस्यांनी ठाणे महानगरपालिकेच्या अनधिकृत असलेल्या पार्लरच्या बाबतीमध्ये त्यांनी प्रश्न उपस्थित केला आहे नक्कीच आपल्या माहितीनुसार संपूर्ण ठाणे महानगरपालिकेमध्ये विशेष मोहीम राबवून त्या सगळ्या हुक्का वरती कारवाई करण्याचे आदेश आजच्या दिले जातील आणि विशेष मोहीम पार्लरच्या संदर्भात संबंध महाराष्ट्रामध्ये ज्या ज्या ठिकाणी अनधिकृत हुक्का पार्लरचे तिथे जे काही हुक्कापाल चालू आहेत त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल